धुळे लोकसभा निवडणुकीसाठी धुळे जिल्ह्यात पोलीस प्रशासनाचा असणार कडेकोट बंदोबस्त. धुळे जिल्ह्यामध्ये 20 मे रोजी लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि यासाठी पोलीस प्रशासनातर्फे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त देखील तैनात करण्यात येणार असल्याची माहिती धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. संभाजीनगर, नंदुरबार, जळगाव, केरळ आणि आंध्र प्रदेश येथून SRPFच्या 5 विविध जवानांच्या कंपन्या बाहेरून बंदोबस्तासाठी मिळणार असून यांच्यासह 25 पोलीस अधिकारी देखील बाहेरून मागविण्यात आले आहेत. त्याचबरोबर जवळपास 300 पोलीस अंमलदार देखील बाहेरून बंदोबस्तासाठी मागविण्यात आले आहेत. त्याचबरोबर 700 होमगार्ड व आस्थापनेवरील 80% पोलीस कर्मचारी हे बंदोबस्तासाठी तैनात असणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीची निवडणुका सगळ्यांना माहिती आहेत की 20 तारखेला या महिन्याच्या आहेत. त्या अनुषंगाने मोठा बंदोबस्त आपण बाहेरून देखील मागवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला संभाजीनगर, नंदुरबार आणि जळगाव येथून आपल्याला केरळामधून ज्या SRP त्यांच्या आहेत त्या आलेल्या होत्या, ते आपल्याला प्राप्त होणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला आंध्र प्रदेश येथील SRP एक प्राप्त होणार आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातील एक SRP आपल्याकडे ऑलरेडी हजर आहे. अशा 5 विविध कंपन्या आपल्याला 20 तारखेच्या बंदोबस्तासाठी आपल्याला प्राप्त होणार आहेत आणि त्या अनुषंगाने आपण बंदोबस्त लावणार आहोत. त्याचप्रमाणे आपण बाहेरून जो बंदोबस्त मागवलेला आहे त्याच्यामध्ये आपण एक DYSP बाहेरनं मागवलेला आहे, आपण जवळजवळ 25 अधिकारी बाहेरनं मागवलेले आहेत आणि जवळजवळ 300 अंमलदार आपण बाहेरनं मागवलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण 700 होमगार्ड देखील आपल्याला धुळे जिल्ह्यातले मिळणार आहेत. तर एवढा मोठा बंदोबस्त आपण या ठिकाणी लावलेला आहे. आणि आपल्याकडे जे धुळे आस्थापनेवरचे जेवढे अधिकारी अंमलदार आहेत त्याच्यापैकी 80% इलेक्शन कमिशनच्या आदेशानुसार 80% बंदोबस्त आपण हा इलेक्शनच्या कामासाठी डिप्लॉय आपण करणार आहोत. धन्यवाद.